नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज आणलेला ही वेगळी रेसिपी आणलेली आहे. त्याच्यासाठी लागणार आहे खोबरं, लसूण, अद्रक आणि कांदा 2 आणि तवा तापायला ठेवलेला आहे. आता डाळ आपल्याला भाजून घ्यायची आहे. ही रेसिपी आहे आजीच्या किंवा पणजीच्या हातची अशी रेसिपी आहे. डाळ खमंग भाजायची आहे लाल होस तोपर्यंत. छान लाल गोल्डन झाल्यानंतर आपल्याला काढून घेऊन बाजरी आणि तांदूळही भाजून घ्यायचे आहेत. अशी रेसिपी करायचं आहे कारण आपल्याला वाटण कमी लागणार आहे आणि घट्ट होणार अशी रेसिपी करणार आहोत. पहिल्याच्या काळामध्ये सासरवासनी असायच्या, त्यांना खोबरं किंवा असं जास्त मसाले वगैरे भेटायचे नाही, त्याच्यामुळे हे असे ट्रिक करायचे ते लोक. आता तांदूळ आणि बाजरी एकत्र करून छान आपल्याला फुलवून घ्यायचे. काळे करायचे नाही, जास्त डाग नाही करायचं, फक्त फुलवायचे आहे आणि छान खमंग भाजून घ्यायचे आहे. सतत हलवत राहायचं आहे म्हणजे खाली लागणार नाही ते, आणि व्यवस्थित तांदूळ फुलतात आणि बाजरीही फुलते. असं आपलं भाजून घ्यायचं आहे आणि त्याच्यापासून आपल्याला करायचं आहे खमंग आमटी बनवायची आहे. खोबरं कांदा कमी वाटणामध्ये ह्याची आपण आमटी बनवून घेणार आहे. आता छान तांदूळही भाजून झालेले आहे, बाजरी आणि तांदूळ ते सुद्धा काढून घ्यायचे आपल्याला. आणि थोडंसं खोबरं घेतले आहे, अर्धी वाटीसुद्धा नाही आहे, सुकं खोबरं आहे, ते सुद्धा गोल्डन ब्राऊन होतोपर्यंत भाजायचं आहे. आता ते काढून घेऊ आपण. झालेलं आहे गोल्डन ब्राऊन. आता आपण कांदा घालून घेऊ, तो सुद्धा भाजून घ्यायचा आहे. कांदा सुद्धा एकच आहे, मोठा असा, जास्त नाही आहे, तरीसुद्धा आपला पदार्थ एकदम चविष्ट भारी होणार आहे. इतका चवीला भारी लागतो का तुम्ही वाटीनी सुद्धा पिऊ शकता, असा पदार्थ होतो.
कांदाही छान लाल झालेला आहे खमंग परतून. आता लसूण आणि अद्रक ते सुद्धा आपल्याला त्याच्यात घालायचं आहे परतायला. आता ही आहे कट. कट म्हणजे पुरणपोळी करतो आणि त्याची डाळ शिजवतो, त्याच्यापासून पाणी आपण वेळून काढतो, त्याला आपण कट म्हणतो. आणि त्या पाण्यापासून आपल्याला एक आमटी बनवायची आहे. आता आपण कशी बनवायची ती पाहू. तेल ठेवलेलं आहे छान तापायला, गरम झालेलं आहे. त्याच्यात घालायचं आहे मोहरी, जिरं आणि लसूण छान मी ठेसून घेतलेला आहे, 4-5 पाकळ्या त्या घालून घ्यायच्या आहेत. आणि तमालपत्रसुद्धा घालून घ्यायचं आहे. तमालपत्राने खूप सुंदर स्वाद येतो. आणि कढीपत्ताही घातलाय, 2-3 लवंगा, मिऱ्या आणि दालचिनीचा तुकडा तो सुद्धा घातलाय. काश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे, घरगुती तिखट घातले, हळद घातलेलं आहे. आणि हे आहे कांदा लसूण मसाला आणि ही जिरं आणि धण्याची पावडर. हे सगळे मसाले तेलावरती छान परतून घ्यायचे आहेत. आता हे आपण कांदा, खोबरं, लसूण, अद्रक ह्याचं वाटण केलं होतं ते घालून घेऊ आणि छान आपण परतून घेऊ. जेवढे मसाले तुम्ही हे परतणार तेलामध्ये तेवढा त्याचा स्वाद अप्रतिम येतो. आता ही बाजरी, डाळ, तांदूळ भाजून घेतलेली त्याची मी छान पावडर केलेली आहे आणि एकदम बारीक पावडर केलेली नाही आहे, थोडीशी अशी फाईन नाही केलेली, थोडीशी मोठी ठेवलेली आहे. आणि ती घालून घेतलेलीही आणि ती सुद्धा छान परतून घेतलेली आहे. थोडा हिंग घालते स्वादानुसार, हिंगाचा स्वाद एक नंबर अप्रतिम येतो त्याच्यामध्ये. डाळ, बाजरी, तांदूळ घातल्याने आपली ही आमटी भारी तर लागणारच आहे, पण अशी घट्ट सुद्धा होणार आहे. जास्त वाटण किंवा खोबरं न घालता सुद्धा आपली आमटी खूपच सुंदर होणार आहे आणि भारी लागणार आहे चवीला. थोडं पाणी घालून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा छान घोळून घेऊ आपण. अशी आजी आणि पणजी आमटी करायची कटाची. आमच्याकडे पहिलं खोबऱ्याचा हा प्रकार नव्हता जास्त, कधीतरीच खोबरं सणावाराला वापरायचे. आमच्याकडे जास्त शेंगदाणे किंवा कारळ्याची चटणी असते त्याचे कालवणं बनवायची, म्हणून हा प्रकार एक आजी पणजीनी शोधला होता. छान चण्याची डाळ, बाजरी आणि तांदूळ असं खमंग भाजून भरड करून त्याच्यामध्ये घातली, आमटी छान घट्ट होते. त्याला जास्त खोबरं आणि कांद्याची गरजही लागत नाही आणि चवीला तर अप्रतिम लागतेच. अशी तुम्ही वाटेनी पिऊन बघाल आणि थोडं लिंबू पिळून आ हा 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 एक नंबर लागते. आता त्याच्यात आपण घालू कोथिंबीर. कोथिंबीर सुद्धा छान लागते त्याच्यामध्ये. आता आपण घालू, आपण कट काढला होता चण्याच्या डाळीचा पुरणपोळीचा, तो घालून घेऊ. आणि तुमच्याकडे कट नसला तरीसुद्धा तुम्ही अशी आमटी बनवू शकता. चण्याच्या डाळीची सुद्धा बनवू शकता आणि तुरीच्या डाळीची सुद्धा बनवू शकता. इतकी चवीला भारी होते, मस्त. हा आमटी भात करून पहा तुम्हाला कसा वाटला आमटी भाताबरोबर खायला. आणि नक्की मला कळवा तुम्हाला ही बाजरी, चणा डाळ आणि तांदूळाचे भरड घातलेली आमटी कशी वाटली, कमेंटमध्ये जरूर कळवा मैत्रिणींनो. आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. आता चवीनुसार आपण मीठ घालून घेणार आहोत. छान मीठ घातल्यानंतर चव येते, इतकी अप्रतिम लागते का तुम्ही भाकरी चुरून सुद्धा ही आमटी खाऊ शकता. पहा आपली आता छान उकळी येऊन देऊ आमटीला. उकळी आल्यानंतर त्याचा कलर एकदम भारी दिसणार आहे. वरती सगळं लवंगा मिऱ्या तरंगून आलेल्या आहेत दिसतायत, त्यासुद्धा त्याचा स्वादसुद्धा छानच येतो त्याच्यामध्ये. चक्री फूलसुद्धा घातलेलं आहे आणि तमालपत्र पण घातलं होतं, त्याचासुद्धा छान स्वाद येतो. आता उकळी आलेली आहे, पहा छानच उकळी आलेली आहे आणि आपली आमटी आता रेडी होणार आहे.
वाढून घेऊ आणि खायला ताव मारू. पहा, तुम्हाला अशी आवडली तर नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. छान आपली आमटी बाजरीच्या, चणा डाळीच्या आणि तांदळापासनं झालेली आहे. आता आपण भाताबरोबर खाऊ शकतो किंवा भाकरीही चुरून खाऊ शकतो. अशी आमटी छान मस्त भन्नाट झालेली आहे. बाय मैत्रिणींनो, आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये नवनवीन.